श्री स्वामी समर्थ. बडोद्याचे महाराज श्रीमंत मल्हारराव गायकवाड ह्यांच्या कानावर स्वामी समर्थांची दिगंत कीर्ती गेली होती. परंतु इंदूरच्या महाराजांसारखे ते अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी भक्तीच्या ओढीने धावत आले नाहीत. त्यांच्या मनात विचार आला की स्वामींपाशी राव काय किंवा रंक काय, सर्वजण तर जातात. ह्यात विशेष असे काय आहे? आपण तेथे जाऊन वेगळे असे काय करणार आहोत? त्यापेक्षा आपणच स्वामींना बडोद्याला बोलावून घेऊ, म्हणजे ते आपले वैभव पाहू शकतील. महाराजांनी हा विचार दरबारात मांडला. त्यासाठी लागेल तेवढे द्रव्य द्यायची महाराजांची तयारी होती. तात्यासाहेब नावाचा एक सरदार पैशाच्या लोभापायी अक्कलकोटात आला. त्याने खूप गावजेवण घालून लोकांना खुश केले. चोळप्पाला त्याला मिळणाऱ्या प्राप्तीतला अर्धा वाट द्यायचे कबूल केले. पैशाच्या लोभाला चटावलेला चोळप्पा स्वामी समर्थांना बडोद्याला चला म्हणून आग्रह करू लागला. स्वामींच्या नित्य सहवासात निकट राहणाऱ्या चोळप्पाने आग्रह धरल्याने स्वामींना आश्चर्य वाटले. स्वामी त्रिकालज्ञ होते. त्यांना बडोद्याच्या महाराजांच्या मनात उमटलेले अहंकारी आणि मंदांध विचार तात्काळ कळले होते. चोळप्पाच्या सुद्धा मिळणाऱ्या प्राप्तीच्या अर्ध्या वाट्याची समर्थांना कल्पना होती. समर्थ न रागावता फक्त एवढेच म्हणाले, अरे चोळ्या, वडोद्यालाच काय, आम्ही ब्रह्मांडभर फिरणारी अवधूत माणसे. आम्हाला राजवैभवाचे काय वाटणार रे? परंतु तुला प्राप्तीचा अर्धा वाटा देणाऱ्या तुझ्या त्या वडोद्याच्या महाराजांकडे भक्तीचा आणि प्रेमाचा मागमूससुद्धा नाही. स्वामींचे उत्तर तात्यासाहेब सरदाराने ऐकले आणि स्वामींना साधा नमस्कार करायचे सौंदर्य सौजन्य न दाखवता आल्या पावली बडोद्याला रिकामी हाताने गेला. त्याचा परिणाम असा झाला की महाराजांनी त्याची कान उघडणी केली आणि त्याचे दरबारातले महत्त्व कमी केले. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक कायमसाठी लक्षात ठेवा की स्वार्थाची वाट कधी शोधायला लागत नाही. ती प्रत्येक जीवात उपजतच असते. बहुतेक जीवांना आपला स्वार्थ नीट कळतो. तो स्वार्थ नीटपणे साधला जाईल ना ह्याची स्वार्थी जीव काळजी घेत असतो. प्रश्न आहे तो परमार्थ वाटेचा. त्या वाटेवरून चालत जायला खूपसे जीव उत्सुकच नसतात. स्वार्थाची दलदल त्यांना अधिक प्रिय वाटते. ह्या दलदलीतून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे संत सज्जनांचा सहवास आणि अखंड नामस्मरण आहे, ज्यात आपण जर समाधान मानले, कोणाचाही द्वेष मत्सर जर केला नाही, प्रत्येकाला धावत जाऊन मदत केली आणि एका भगवंताचे नित्य स्मरण केले तर ह्या विश्वात केवळ परमार्थाचीच वाट सर्वत्र दिसेल. सर्वत्र तुम्हाला भगवंताचीच पावले उमटलेली दिसतील. संत सहवासाची तीव्र ओढ माणसाला परमार्थाच्या वाटेवर अगदी सहजपणे घेऊन जाते.
भगवंताशी अनुसंधान राखणे हाच परमार्थाचा महामार्ग आहे हे निश्चित.